स्वागत आहे तुमचं Sangita's Kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण दोनची फ्राय आणि दोनची पातळ आमटी. आता टाकत आहोत आपण मीठ, सगळ्याला हळद, अर्धा लिंबू, अर्धा लिंबू पिळा आहे, अद्रक लसूणची पेस्ट. इकडं भाकरी झालेल्या आहेत माझ्या.
लोकलला इथले टाकून गेलो रे, बाहेर कुठं जाणार?
हे छान लावून घ्यायचं आपल्याला. हे चार आपण भाजीसाठी पातळ रस्सा भाजी करणार आहोत. आता ह्याला टाकत आहोत आपण चिकन तंदुरी मसाला, थोडासा फिश मसाला नाही आहे म्हणून संपला आहे, त्यामुळं ॲडजस्टमेंट करून करायचं. हे कांदा लसूण मसाला आहे आणि लाल तिखट. आता टाकणार आहोत आपण ज्वारीचं पीठ. ज्वारीचं पीठ लावून आज फ्राय दाखवणार आहे आणि पातळ भाजी. आता ह्याच्यात थोडंसं तेल टाकणार आहे मी, म्हणजे हे आपल्या ह्याला मच्छीला लागलं पाहिजे सारण थोडंसं. आणखीन थोडंसं टाकून ते तवा तापलेला आहे आपला, आपण मच्छी फ्राय करून घेणार आहोत. तवा गरम आहे, आपण आता तेल टाकून घेत आहोत आणि मच्छी फ्राय.
आता आपण याला पलटून घेणार आहोत. आता आपलं मच्छी फ्राय होते तोपर्यंत आपण त्याचा मसाला बनवून घेणार आहोत. एक टमाटा आणि एक कांदा, कोथिंबीर, एक कांदा. हे बघा, एक कांदा. आपला मसाला झाला रेडी. इकडे मच्छी फ्राय हे उचलून मी इकडे ठेवणार आहे, कडक करणार आहे. हे बघा, आपण रस्सा करणार आहोत थोडासा. तेल टाकलेलं आहे आता. आता टाकत आहोत अद्रक लसूणची पेस्ट, कांदा, टमाटा, कोथिंबीर. कांदा टमाटा म्हणजे पेस्ट टाकली, अद्रक लसूणची पेस्ट. हे छानसं भाजून घ्यायचं आहे आता तेल सुटेपर्यंत. हे बघा, आपला मसाला भाजून रेडी आहे. आता टाकत आहोत आपण कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हिंग आणि मीठ. आपण याच्यात खोबरं वगैरे काही टाकलेलं नाहीये, बिगर खोबऱ्याचा रस्सा बनवणार आहोत. हे टाकणार आहे ज्वारीचं पीठ, मच्छीला लावलेलं राहिलेलं. आता त्यात टाकणार आहे मी गरम पाणी. हे बघा, मिक्सरचं भांडं धुवून गरम पाणी टाकले. हे बघा, छानसं उकळी आले. आता आपण याच्यामध्ये मच्छी सोडून घेणार आहोत.
एक दोन उकळी आले का बंद करून टाकायचं आपल्याला गॅस. आपली भाजी रेडी होईल. इकडे भात घातलाय मी, इकडे मच्छी फ्राय तयार आहे, भाकरी झालेले आहे. हे बघा, आपली भाजी झाली रेडी, खाण्यासाठी तयार आहे. मच्छी पण शिजले, जास्त हलवलं तर तुटणार ते. हे बघा, इकडे मच्छी फ्राय पण आपली रेडी झालेली आहे. हे बघा, कडक. इकडे भाकरी पण रेडी झालेली आहे. इकडे भात शिजत आहे. झाला आपला स्वयंपाक.